नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलच्या नवीन एका व्हिडिओत. तर मित्रांनो, आज आम्ही पार्टी करूची ठरवलं. आमच्या धबधब्यात पाणी येईल असा Shivdav धबधब्यावर. तर आता आम्ही चिकन आणून जात आहोत. तुमका आता चिकन आणताना दाखवते काय काय घेता. मग आपला कान टोमॅटो घेऊचो, चिकन घेऊचो आणि कोथिंबीर घेऊची आणि पाव घेऊचे आणि बाकी सगळं आमच्या घरात असा गरम मसालो बिसालो सगळा पेस्ट बी सगळा असा घराडे. तर थोडक्यात पार्टी होतली आज, तुमका दाखवते. आज माझ्यासोबत आहे वरदा आणि विनय गावकर, तुमका माहिती असतलो.
वरद.
तर आता आम्ही जातो चिकन घेऊ, तुमका थंय जाऊन भेटूया. आता कनेडीत जाऊन आता आमचो बाजार आमका बाजार आमका कनेडीत लागता. तर आता जातो कनेडीत, आम्ही चिकन घेताव, कोथिंबीर घेताव, टमाटे घेताव आणि जातो आमच्या माळावर, म्हणजे थंय धबधबा Shivdav धबधबा. चला चिकन घेऊ जाऊया.
Let's go.
मित्रांनो, सूर्या बेकरी या स्वीट मार्ट, थंय आता आम्ही पाव घेऊ केलेला असाव. तर इनो आता पाव घेऊन जाता तिकडे. इनो पाव घेऊन गेल्यावर आम्ही टोमॅटो वगैरे घेऊ जातो, नंतर बघूया पुढे जाऊया.
त्या दुकानात
मित्रांनो, आता आम्ही चिकन घेऊ गेला असाव. अकडे काही गेले होत कोंबडा घेऊन पुढे. चिकन घेता आणि जातो आम्ही धबधब्यावर, तुमका जाताना भेटते आता डायरेक्ट. तर मित्रांनो, होय आम्ही चिकन करू ठेवला. तकडे बाहेर पाऊस पडता म्हणून हय चुलीवरचं चिकन बनवून नेता वरती. एक दोन इथे दोन डबे घेतला, एक कितली आणि ह्या.
welcome in Shivdav धबधबे.
तर चला डायरेक्ट तुमका वर जाऊन भेटते आता. तर मित्रांनो, चिकन वगैरे केलं आम्ही घराकडेच, कारण इकडे पाऊस लागत होतो. आता जरासो गेलो पाऊस बघा. चिकन आता घेऊन आता धबधब्यावरती. हे बघा आमचे पाव मित्रमंडळी, ह्यो पाव घेतला पंच्याहत्तर पाव चिकन. तुझं नाव सांग.
संकेत गावकर.
संकेत गावकर. काली माशांक इल्लो ह्यो. आता माशांची व्हिडिओ पण येवची असा. आणि ती तकडना ती तकडना तिघा जण येतात ती बघा. तर जाऊया Shivdav धबधबा. तर मित्रांनो, तुम्ही Shivdav मार्गे येतास तर तुमका हा बघा एक केसर लागतलो. हे बघा, ही अशी लाईटीची ह्या पोलत थंयसून तुमका ते बघा पुढे पोरगे चढतात, त्यांना तुमका राईट मारूचा. थांबा दाखवतोय पुढे जाऊन. ह्यो एक पोल लक्षात ठेवा. हय तुमका कॉर्नर दाखवतोय थंय जाऊन. हा बघा, गाडी लागली होत, तुमका हयसून आतमध्ये जाऊचा बघा. कडना गाडी शक्यतो बाहेरच लावा, कारण इकडे चिखल आहे जाम, गाडी बिडी रुपतेले तुमचे.
वावाने फुल चिकन.
हे बघा, बाईक फक्त टू व्हीलर जातच, बाईक वगैरे.
तर माझं टू व्हीलर नाही जाते पण फोर व्हीलर नाही.
फोर व्हीलर असेल तुमची बाहेरच लावा. चला जाऊया आता डायरेक्ट धबधब्यावर भेटाया.
ऐकू घे.
तर मित्रांनो, आम्ही आता धबधब्याकडे पोचला असाव वरच्या साईडला. हा
हय ना, नको जाऊया. हय बुळबुळीता
थांब बघूया ते पाणी वरना एकदा.
पाणी बघ.
ए नीना,
अरे ह्यो धबधबा नाही आता.
मित्रांनो हा बघा पाणी बघा मस्त, तकडना वरना पाणी येता. हय असा वरती पाणी साठता तलावा आणि खाली तकडे धबधबो. हा दाखवते, थांबा जरा.
ते आम्ही
ए हळू यावा हा,
आराध्य हा नीट ये. हा
चला हळूहळू चला,
हा
चल चल.
चल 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 चल. अरे लहानपणी तुमच्याकडे बसवलेलं.
हे मी नाही येऊच ऐकून आधीच सांगतो.
चला मित्रांनो, इला आता वरच्या साईडला आणि थंय खाली धबधबा, खाली तकडे खाली त्या साईडला धबधबा आणि ह्याकडे मस्त जा तळावर साठलेला बुळबुळीत धोंडे असतं. हिला सुद्धा सांभाळून राहा. बुळबुळ बघा, पाणी बघा कसा येता.
हा, आणि आता मी उडी घालते, बघू शकता.
धोंडे आहेत. उडी काय
काय काय करत दोंडे?
नको, तरी पण उडी नको. हे मंडळी बघा आमचे. नाव सांग, नाव सांग.
विनय गावकर, Sanketgaonkar.
Gaonkar, Tanvi Gaonkar, Aaradhya Kumbhar.
हा, चला
माहीत आहे तूच सांग.
चला आता न्हाऊया. न्हाता वा तुमका दाखवतो न्हाता ना.
होय ना या.
आणि चिकन वगैरे आणलाव, चिकननी पाव आणलाव. हे चप्पल नको काढू, जावा रे, हळू उतरा, हळू
हा, अजून साहेबांना चालत जायचं.
चालत नको.
ओके.
काय करायचा
उडी आणि उडी नको मारू रे बाबा, दगड असं माहित नाही एकदा काय फुटशील उगाच.
हे तुमची बाईक आहे, आम्ही गेलो होय.
तुझ्या आवाज मागा हाय. जा चल, हळू उतर, आरामशीर उतर.
उतरून बघा,
आधी तू चल.
जा, मी काढते उडी येतोय.
आणि जर आधी तू भिडलास तर मी नाही येऊ. चल मी जाऊ. अरे उडी मारू नको, एक काम करा,
द या धर.
मी जाऊ काय बोल दे.
नीट पकडा रे.
तर मित्रांनो बघू शकता आता संकेत मामा जाता खाली. तो बघा हसून पूर्ण आणि थया मोठो धबधबो. आणि आता संकेत मामा ओके आणि आता बघू शकता संकेत मामा उतरता खाली.
पाणी खोल नाही, उडी नको मारू, तोंड फुटता.
बघू शकता आता ते मस्तपैकी एन्जॉय करतो. पकड पकड, मी जातोय. दादा खा खोल असा.
त्याला तेल लागला माझा.
हे पकडू घे मला माझा हात. दादा ये ना प्लीज.
बंद कर गो, बंद कर.
संकेत मामा दोन मिनिट ये ना. संकेत मामा दोन मिनिट.
मित्रांनो, हय आम्ही न्हावून झाला आता. आता दुसरी पण इली आहेत कोणतरी.
तर आता आम्ही खाऊन झाल्याच्या नंतर त्या आता मस्तपैकी Chicken party.
आता आम्ही खाऊ जात आहे बघा. हे बघा, म्हणजे कांदे कापू घेतले नाही आता.
आणि हे बघा ह्याच्यात पावात.
इकडे चिकन, आकडे पावत, पपया पण आणल्या नंतर खाऊ जेवण झाल्यावर. व्ह्यू बघा एक नंबर आकडे.
अजून आम्ही धबधब्यात नाव गेलो नाही, खाली वरतीच नाला आणि खाऊक बसलाव. आता खाऊन झाल्यावर तिकडे जातलो आम्ही.
वरचा छोटा धबधबा.
जागेवाल्याक ठेवा रे, इथे ठेवलं जागेवाल्याक नाही ठेवलं तुका तो तिकडे जागेवाल्याक ठेवून इल्या तो बघा.
हो ठेवल्यात मेल्या अक्को पाव ठेवल्यात, अक्को पाव ठेवल्यात भाई.
आता आम्ही आम्ही ह्याच्यावर तुटान पडतो आता. हे बघ कांदे कापतात. वाढीण्याचं लवकर, भूक लागली आहे जाम.
किल्लो मेलो वाढतलो.
काय मेला घ्यावा यावा, वाढ मेला उठान.
सगळे कांदेच दिसत, पण मस्त एक नंबर वाटतं.
काम जास्त झालो काय?
मेल्या रस्तो घेवा.
सगळे कांदे भरला.
चल वाढ लवकर, भूक लागली आहे जाम. त्यांना वाढ चल खा.
चिअर्स!
लाल लाल भडक झाला. कसा आला रे
मस्त. आणि हे बनवलं तनू मावशी.
मित्रांनो? आता मित्रांनो तुटान पडले होत. हे बघा ह्याकडे तुटान पडलाय बघा. कांदे किती घेतले ना, कांदे पाव बी बघा. हो इनो बट्टू रेमटा होता.
संकेत.
चला आम्ही पण आता सुरू करतोय.
चिअर्स!
आपल्या हाता होती रसो पण मस्त झणझणीत झाला.
झालो आ झणझणीत.
कलर बघा खतरनाक आहे एकदम. चला खाताव,
एक नंबर. बाय.
आता नंतर भेटाव खाऊन सांग.
धबधब्यावर, मोठ्या धबधब्यावर, सगळ्यात मोठ्या.
मित्रांनो आता आम्ही धबधब्याकडे गेला असा. हे बघा हे असं वरणा वरती नाही होता आणि धबधबा बघा कसो हा. बघा तकडे खाली हातच पोरगे. चला जाऊया, ड्रिंकिंग करतात. तर जाऊया आता खाली आपण.
चला.
मित्रांनो आम्ही आता न्हावून बिन इलाव. आता आम्ही जातो घराकडे. आता व्हिडिओचा एंड करताव. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट म्हणून सांगा. लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या पाहुण्यांका व्हिडिओ शेअर करा. चला जाऊया आता घरात. बाय बाय, भेटा दुसऱ्या व्हिडिओत.